महावीर जोंधळे यांच्या निरंग जांभूळ या ललित लेख संग्रहातून तरंग नावाचा लेख. याच तळ्याकाठी तो कितीदा तरी आला होता. बरेच दिवस झाले याच तळ्याकाठी घर बांधण्याचा मूर्ख विचार कितीदा तरी केला होता त्यानं. पाण्यावर तरंगसुद्धा उठत नव्हते. वर शांत चंद्रमा उजळत होता. अरुंधती, पावलं तरी देऊन जा ह्या केसाळ छातीवर, या चिखलात काही कमळं जपलीत, ती जपून ठेवलीत तुझी पावलं, तेवढी तरी स्मृती असू दे. बस्स, तेवढीच स्मृती उरली. बस, तेवढीच स्मृती उरली. कितीतरी दिवस तो वेड्यासारखा भटकत राहिला. भटकत त्या पावलावर पावलं टाकीत आणि प्रत्येक वेळी जाणवायचं ती नाही. आज त्याच पावलांच्या खुणा निरखीत ती आली होती. त्याने वर पाहिलं. गांधील माशांचे मोहळ पेटून आलं होतं. मी आले रे तुझा अंत बघायला. आकाशाएवढा आहेस याची खात्री होती म्हणून. काही कमळं जपली होतीस ना? ती कोमेजली नसतील अशी आशा आहे. आणि कोमेजली तरी पुन्हा फुलतील, निदान माझ्यासाठी. पाण्यात उगीच तरंग उठले. संपूर्ण तळ्याला स्पर्शून जाणारे, प्रतिबिंबित चंद्राला शवच्छेदित करणारे. तो उठला. कुठेतरी एकुलता एक रातकिडा एकटाच गात होता. असेल तो, तिथंच असेल तो. त्यालाच म्हणावं, ह्या पावलावरून तूच जा. तुझाच हक्क अधिक आहे. उरल्या सुरल्या सगळ्याच स्मृती मी हद्दपार केल्यात इथून. त्यांना आता जागा नाही. असा कठोर होऊ नकोस. तडजोड करण्याची सक्ती मला करू नकोस. हो, एकेकाळी मीही धुंद वाऱ्यातून भटकलोय, बागेबागेतून भटकलोय. पण आता कोठेच फिरायची हिंमत नाही, इच्छाही होत नाही. माझ्यावर उपकार कर. आता अरुंधती आलीय. सगळ्याच स्मृती धुवून काढल्यावर त्याच शहामृगी चाळ्यांनी, फसव्या शब्दासहित. तिला वाटते मी फार भोळा आहे, उदार आहे. असू दे.
तसाच समज. मलाही आता कुणाचाच रोष नाही, लोभ नाही. आज मी शांत आहे. अरुंधती, कुणी सांगितलं तुला इथं यायला? का आलीस? माझ्या शब्दाला किंमत दिलीस. तुझी नाजूक पावलं ठेवली होतीस. आभार. पुन्हा आभाराचं ओझं कशाला वाढवतेस? बराय मी एकटाच आहे तो. बराय मी एकटाच आहे तो. हे हॉटेल माझे मायबाप आहे. पाय चुरायला बाजार आहेच. आता तुझी तशी काहीच गरज नाही. एकेकाळी होती, स्वप्नपूर्तीसाठी. आता सगळीच स्वप्न उधळलीत. एवढा शांत झालोय की चांदण्या रात्री भटकताना चांदण्याही त्रास देत नाहीत. तो त्या हॉटेलच्या समोर आला. दिव्यांनी लखलखणाऱ्या हॉटेलमध्ये जाताना त्याने शंभरदा विचार केला. नाहीतरी आपला काय संबंध? कुठल्याही क्षणी आपण सगळ्यांनाच धुडकावून लावू शकतो. परंतु काय असेल ते असो, तो आत शिरला. त्याच्या अपेक्षेप्रमाणे तो तेथेच होता. कुणाशी तरी गप्पा मारीत. सिगरेटच्या वलयातही त्याचा चेहरा त्याने ओळखला. पुष्कळदा त्याने त्याला अरुंधतीबरोबर पाहिले होते. काय असेल ते असो, त्याचे डोळे अत्यंत निरागस वाटले त्याला. एवढ्या निरागस डोळ्यांनी बोलावे कसे? तरी तो जवळ आला. त्या दोघांनी त्याच्याकडे वळून पाहिलं. आपणच चंद्रकांत पाटील ना? ओ येस. बसा ना. माफ करा, मी आपणाला ओळखलं नाही. पण मी तुम्हाला ओळखतो ना. म्हणजे? सगळं सांगतो. पण यांना माफ करा, यांच्यापुढे सांगता बोलता यायचं नाही. तो दुसरा आपणहून उठला. अच्छा, मी चलतो. अरुंधती वाट पाहत असेल. Bye bye. चमत्कारिक नजरेनं पाहत गेला तो. बोला, काय घेणार? चहा, कॉफी? No thanks. त्याने सिगार पेटवली, एक दमदार कश मारला आणि त्याच्याकडे अपेक्षेने पाहू लागला. त्यालाही सुरुवात कशी करावी समजेना. तो इकडं तिकडं पाहत म्हणाला, तुम्हाला मी अरुंधतीबरोबर अनेक वेळा पाहिलंय. असेल असेल. आता त्याच्या डोळ्यात एक भीतीची थरकती भावना दिसली. तुम्ही अरुंधतीवर लिहिलेल्या कविताही वाचल्या. अर्थात तिनेच दाखवल्या मला.
अर्थात तिनेच दाखवल्या मला. हे पहा, मला असं कुणा व्यक्तीवर वगैरे कविता लिहिता येत नाहीत. असं लिहिणं म्हणजे मी प्रतिमेशी बेईमानी समजतो. अच्छा, छोडो भी इन बातों को. मग बोला, एक मगरूर दर्शन. अरुंधतीशी आपण लग्न करावं हे सांगायला आलोय मी. तो हसला. हळुवारपणे सिगरेट त्याने पॉटवरच्या मोराच्या तोंडात दिली आणि बटन दाबले. सिगारेट आपोआप आत गेली झटक्यासरशी. तो पुन्हा एकदा हसला. टेबलावर झुकून म्हणाला, तुम्हाला आमची काळजी करण्याचं काहीच कारण नाही. हो, नाही खरं, आता सगळेच संबंध संपलेत. पण का कुणास ठाऊक, उगीचच आलोय मी तुमच्याकडे. अरुंधती आली होती माझ्याकडे, त्याचाही परिणाम असेल हा. असेल असेल, कशाचाही परिणाम असू शकेल. तर आपण आलात हे सत्य. तसं कशापासून काहीही घडू शकते हे आपल्यावरूनच दिसतंय. अच्छा, घडो ना घडो, पण अरुंधतीला असं वाऱ्यावर सोडणं बरोबर नाही. हे पहा, माझा संबंध मी नाकारीत नाही. एवढा अप्रामाणिकपणा करायला मी काही राक्षस नाही. केलाय तुम्ही? असं बोलायला तुला लाज वाटली पाहिजे. हा व्यवहार आहे. पुष्कळ कवी लोक आपणास व्यवहार कळत नाही हे दाखवण्यासाठी मुद्दाम फसतात. तुम्हाला मी एवढेच सांगतो की तिच्याबद्दल मी एवढीच व्यवस्था करू शकतो. पण तुम्हाला तिच्याशी लग्न करायला काहीच हरकत नाही. पण मला लग्नच करावेसेच वाटत नाही. मग बाजार ओस पडले नव्हते? अरुंधतीच कशाला हवी होती? आता काय सांगू तुम्हाला, मी अफाट प्रेम दिलंय तिला, तिनंही मला दिलं. पण प्रेम आणि लग्न यांचा संबंध असतोच असं नाही. फार चढलेली दिसते तुम्हाला. मी चांगला शुद्धीत बोलतोय तुम्हाला, आणि मला कधीच चढत नाही. मला वाटलं होतं की कवी लोक म्हणजे नाजूक भावना, गुलाबाचं फूल, तारे वारे, दूरवरची पाऊलवाट निरखणारे पाऊलवेडे. तुम्हाला सांगितलं ना की मी तसा नाही म्हणून. आणि माझ्या जीवनाच्या संदर्भात असे कवित्वाचे दाखले दिलेले मला मुळीच आवडत नाहीत. मला खूप राग येतो, संताप येतो.
माझी तीव्र इच्छा आहे तुम्ही खूप संतापावं, ताडताड बोलावं काहीतरी. अच्छा, छोडो इन बातों को. मला कॉफी घ्यायची आहे. थोडेसे दुखाळले होते एवढेच. बराच वेळ चंद्रकांत पाटील तसाच बसून होता, सिगारेटचे झुरके घेत. याला मात्र ती शांतता असह्य होत होती. हा माणूस एवढा शांत कसा? की याला कधी जीवनमूल्येच नाहीत? की याला काही जीवनमूल्येच नाहीत? जीवनमूल्य म्हणजे काय? राहून राहून त्याला वाटत होते समोरच्या कपबशा, सगळे फर्निचर तोडून फोडून टाकावे, नुसता धुमाकूळ घालावा आणि मुख्य म्हणजे हे आरसे, खोटी खोटी प्रतिबिंबे दाखविली जातात त्या निरागस डोळ्यांची. मग पाटील, जाऊ मी? तो काहीच बोलत नव्हता. त्याला तेवढेच वाटत होते की ह्या निरागस डोळ्यांचा खून पाडला पाहिजे. हे समोरचे काटेचमचे घ्यावेत नि. पण तो तसाच बसून राहिला उत्तराच्या अपेक्षेने. पण तो तसाच बसून राहिला उत्तराच्या अपेक्षेने. ती तो एकदम स्फोट झाल्यासारखा म्हणाला, तुम्ही का करीत नाही लग्न तिच्याशी? सुधीर देव ना तुम्ही? तुम्हीही एकेकाळी तिच्यासाठी वेडे झाला होता असं तीच म्हणत होती. आहे एक बावळट आपला. राग येऊ देऊ नका. ती म्हणाली तेच सांगतोय मी. आणि कवी उगीचच ग्लास फिरवीत राहिला. जेव्हा तो हॉटेलच्या बाहेर आला तेव्हा रात्रीचे 2 वाजून गेले असावेत. दिवे शांतपणे जळत होते. त्याची अस्वस्थता आता कुठल्या कुठे पळाली होती. तो आता शांत होता त्या तळ्यासारखा. त्याला खोलीकडे काही जावेसे वाटेना. त्याचे पाय आपोआप त्या तळ्याकडेच वळले. शांत जलाशय. उगीचच त्याला वाटले की एक बारकासा खडा घ्यावा आणि आत टाकावा. लहरीच लहरी पाण्यात. जुन्या सवयी इथे केव्हा तरी ती म्हणाली होती. जाऊ द्या, काय म्हणाली हे आठवून तरी काय उपयोग आता. आता मागचे सगळेच विसरायला हवे. नव्याने सगळे सुरू करायचे म्हणजे.
एकेकाळी ती येणार म्हणजे आपण या तळ्यात खडे टाकीत बसत असू. आज कसलीच उत्सुकता नाही, काहीच नाही. पहाट फटफटत होती. पाखरांची किलबिल सुरू झाली आणि तो बांधावरच लवणला. त्याला कळलेच नाही की बांधावर कुणीतरी आलंय. अच्छा, तू होय? बैस अशी जवळ. बैस ना. ती जरा संकोचून बसली. अरुंधती, मी आज एक निर्णय घेतलाय. तुला आवडेलच. कृपया गैरसमज मात्र करून घेऊ नकोस की मी तुझ्यावर दया वगैरे करतोय म्हणून. किंवा आज तुझ्यावर प्रेम करतोय असंही नाही आणि नाही. मी केवळ शांत आहे आणि या जलाशयाची ही शांत वलयं आहेत. ती भारावल्यासारखी ऐकत होती. हातांनी बारीक बारीक खडे तळ्यात टाकीत होती. तो तिचा हात धरून म्हणाला, खडे टाकू नकोस, नुसतं ऐक. मी रात्री पाटीलकडे गेलो होतो. मग? तिचा चेहरा मलूल दिसत होता. मी तुझ्याशी लग्न करायचं ठरवलंय. तिला काय करावे समजेना. अशा प्रसंगी आनंद व्यक्त करायला एकच मार्ग असतो, तो म्हणजे मिठी. पण तो मार्गच ती हरवून बसली होती. ती नुसतीच पाहात राहिली. एखाद्या पहाडाकडे पाहात राहावे तसे मंत्रमुग्धपणे. त्याने तिचा हात हाती घेतला. महावीर जोंधळे यांचा तरंग नावाचा लेख येथे समाप्त.